आलो होतो अं, एक तरुण अं, काय बोलते त्याला, संगीतकार म्हणतो आपण का? हा, तर भेटले, तर त्यांच्यासोबत आपण बोलूया.
थामेगा नभ है सामने, इसे छू लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा,
क्या बात,
खुशियाँ चूम लूं या रो लूं जरा, मर जाऊं या जी लूं जरा.
क्या बात, बहुत बढिया, बहुत. तुमचा अप्रतिम आवाज आहे. तुम तुमच्या पुढील वाटचाली खूप सारी शुभेच्छा. हे यांचे वडील आहे, कीर्तनकार आहे. एक अ, घ्यावसी मुलाखत वाटली म्हणून मी एक सहज पत्रिका द्यायला, लग्न आहे खरबीला, तर तुम्हाला शुभेच्छा खूप साऱ्या.
आणि जास्त अं, तुमचे अं, काय म्हणतो त्याला, आली खान गायचे काय ते हे,
ओके. आलाप वगैरे हे
ते तर बोलूच नका, त्याचा तर काय विषय.
एखादा तुमच्या आवडीचं चला.
अ, मी माझ्या गुरुजींचं
गजल गजल वगैरे असते ना.
हां,
हे करेल, म्हणजे माझे दादा गुरुजी आहेत ते पंडित जितेंद्र बुवा अभिषेकी.
ओके.
अ, त्यांनी त्यांची संगीतबद्ध केलेली, म्हणजे आपण जे सगळ्यांनी ऐकलेले हे सुरांनो चंद्रवा, अ, मी तेच हे करेल, गाईल.
ओके. क्या बात,
सुरानो चंद्रभा, सुरानो चंद्रभा, सुरानो चंद्रभा, सुरानो चंद्रभा, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रिय कराला पोचवा, प्रिय कराला पोचवा, सुरानो चंद्रभा, हे सुरानो चंद्रभा, आहे सुरानो चंद्रभा.
क्या बात, क्या क्या बात, क्या बात, क्या बात! सर, परिचय एकदा तुम
अ,
परत.
अ, मी सोपान मस्के.
मध्ये पहिलेच तुम्ही असाल तर तुम्ही काय करता आता?
अ, सॉरी, प्रश्न नाही कळला.
ट्रायबलमध्ये मला असं पहिल्यांदा वाटतं का कोणतरी आदिवासी समाजामध्ये कोणतरी संगीत हा विषय घेऊन पुढे जातोय आणि त्या विजनरी तुम्ही अं, म्हणजे एक हटके वाटलं तर काय करता तुम्ही ते विचारतो.
अ, मी आत्ता सध्या त्याच्यामध्ये म्हणजे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय.
आणि अकरावी बारावी काय होतं?
अकरावी बारावी माझं आर्ट्स होतं.
आर्ट्स. आणि नंतर काय?
नंतर डायरेक्ट मग मी अ, एक वर्ष गॅप घेऊन मी एक्सप्लोर केले जरा गोष्टी याच्याच याच्यामध्ये संगीतामध्ये.
हा, आणि आता कोणाला जर या फील्डमध्ये जायचं असेल तर काय, म्हणजे कसं ते विचारतोय
अ, पुढे जायचं असेल तर आता माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं बी ए इन म्युझिकमध्ये, पुणे पुणे युनिव्हर्सिटीमधून, ललित कला केंद्र.
मी. हा, आता पीजी त्याच्यातच.
हो, पी जी झालं माझं. आता यू जी म्हणजे सॉरी, पोस्ट ग्रॅज्युएशन पण माझं सध्या त्याच्यामध्ये चालू आहे पी जी.
ओके, आता पुढं कसं विजन आहे आता सांगा.
हा, आणि अ, पुढे बघूया तर आत्ता सध्या तरी माझं पी जी नंतर असं चालू आहे की London university of music, तिथे music प्रोडक्शन करायचं म्हणून.
Okay okay okay
basically तिकडे मग सगळ्या गोष्टी मला क्लिअर होतील की western culture आणि आपलं इंडियन कल्चर कशा पद्धतीने होतं आणि त्या गोष्टी एकत्र कशा आल्या पुढे चालून Indian आणि western मधलं, आणि ते दोन्ही हे करून मग इकडे येऊन मग एक पीएच डीचा जो विषय आहे माझा तो मला क्लिअर होईल.
okay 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 हां हां. काय?
म्हणजे माझं बेसिकली असं असतं की अ, कोणती ना कोणती तरी एक अ, गोष्ट शोधायची.
वेस्टर्न प्लस शास्त्रीय संगीत, त्यामध्ये तुम्हाला जा, जास्त कशामध्ये दिलचस्पी आहे? शास्त्रीय
मी इंडियन क्लासिकल मध्येच आहे.
क्लासिकलमध्ये आणि युनिक काहीतरी करायचं एक धडपड आहे आणि समथिंग काहीतरी
हा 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 डिफरंट असेल मे बी.
ओके okay
जसं की आपण एक उदाहरण द्यायचं झालं तर अ, पंडित जसराजजी म्हणून होते. तर जसराजजींनी आपल्या इंडियन याच्यामध्ये जसरंगी म्हणून एक अ, गाण्याचा गाण्याची पद्धत आणली, ज्याला आपण अ, जुन्या याच्यापासून वेस्टर्न याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की अ, काम पॉली सॉरी
ओके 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 हा, तन तुनतुन्या म्हणतात त्याला मराठीमध्ये काहीतरी.
जी हार्मनी. हा, नाही, तुंतुने म्हणून नाही. हार्मनी म्हणजे आपण जसं की आता सा रे ग सा रे ग म प ध म प ध, एक जण म्हणणार फक्त सा रे ग सा रे ग सा रे ग एवढंच म्हणतो, आणि दुसरा जो असतो तो म प ध म प ध म प ध आणि म हे सा रे ग आणि म प ध हे दोन्ही एकत्र ज्या टायमिंगला ते दोघे जण गातात त्या टायमिंगला ती हार्मनी क्रिएट होते.
हम्म, हम्म.
Okay okay ओके ओके.
म्हणजे त्यामध्ये हा ज्याच्यामध्ये वादनाची किंवा याची आवश्यकता नसते, फक्त तुम्ही गाण्या गाण्यामधून ते सगळं करू शकता. ते जसराजींनी त्यांचं बघून आपल्या याच्यामध्ये आणलं आणि त्यामधनं मग जसरंगी तयार झालं.
अच्छा, असं ह्या प्रकारचं असं काहीतरी युनिक तुम्हाला करायचं आहे.
हा, युनिक शोधायचं आहे किंवा बघायचं.
आणि आ- आज मला हे कौतुक यासाठी वाटतं, शास्त्रीय संगीताकडं तरुण पिढी म्हणजे फारशी वळताना दिसत नाही ना. हा, आणि मग क्लासिकच का का जसं आता एक अ, गुलाबी साडी नवीन गाणं राठोड समथिंग काहीतरी आहे गाजतंय, त्या प्रकारचं असं काही नवीन गाण्यामध्ये काही करायचं आहे?
अ, तसं बघायला गेलं तर म्हणजे अ, माझं आधीपासून असं आहे की एखादी गोष्ट करायची म्हटलं तर मी त्याच्या तळागाळात घुसतो.
ओके, म्हणजे शास्त्रीय आणि शास्त्रीय एखादा राग
हा, ते वडिलांपासून माझ्याकडे आलेलं. त्यांनी त्यांच्या शिल्पकलेमध्ये घुसले तर त्यांनी त्याच्यामध्ये पूर्णत्व केलं आणि मग तेच गुण थोडासा माझ्यामध्ये आल्यामुळे मग मी गाणं शिकायला लागलो. सुरुवाती सुरुवातीला मी पण असं वरवरचं गायचो, सेमी क्लासिकल म्हणतो आपण त्याला, की.
एखादा काही गाऊन दाखवू शकतो? निघूया घरी, चला.
नाही, आपण तोपर्यंत इकडे.
दर संध्या थोडंसं किनवटला आलोय खरबीवरून. चला थोडं नारळ पाणी वगैरे घेऊया आईसाठी.